Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डोंबिवलीतील अमुदान कंपनीत झालेल्या केमिकल स्फोटात आतापर्यंत अनेकांचे बळी गेले, तर जवळपास साठ लोक जखमी झाल्याचे समोर आले आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नुकसान भरपाई देणार असल्याचे जाहीर केले. मात्र अद्यापही दोन हजार सोळामध्ये प्रोबेस्ट कंपनीत झालेल्या स्फोटातील मृतांच्या नातेवाईकांना मदत मिळाली नसून ज्या घरात नुकसान झाले आहे त्यांची नुकसान भरपाई देखील मिळाली नसल्याची माहिती संघर्ष समितीकडून देण्यात आली आहे. त्यामुळे प्रोबेस्ट कंपनी आणि अमुदान कंपनीत नुकसान झालेल्या पीडितांना सरकारने लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी करतानाच कंपनी इथून हलवल्याच पाहिजे अशी भूमिका संघर्ष समितीने घेतली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सत्तावीस गाव संघर्ष समिती आणि कामा संघटना यांच्यातील वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
ची भूमिका असे की कामावाले जे आहेत आजपर्यंत त्यांनी जे काही मागच्या दोन हजार सोळा साली पण अशीच भूमिका घेतली होती. दोन हजार सोळा साली जवळजवळ पंधरा वीस लोकं ठार झाली, आत्तासुद्धा पंधरा वीस लोकं ठार झाली, अनेक लोकं बेपत्ता आहेत, अनेक लोकांचं नुकसान, हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे. मग आत्ता जर नुकसान झाले त्यावेळेला पण त्यांनीच भूमिका घेतली, आत्ता पुढे पण त्यांची ही भूमिकेची आम्ही वाट बघायची का की पुन्हा अजून काही लोकांचं बली घ्यायचं म्हणून. त्याचबरोबर शासनाने जी भूमिका घेतलेली आहे की ह्या लोकांचं ज्या कंपन्या आहेत, ज्या काही केमिकल कंपन्या आहेत, धोकादायक कंपन्या आहेत, ह्या धोकादायक कंपन्या अंबरनाथ किंवा इतर ठिकाणी त्यांना हलवायचं चाललेलं आहे आणि त्या दृष्टीनं सा-, शासनाने घेतलेली भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. आणि याच जागेवरही ज्या केमिकल कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांना आम्ही म्हणत नाही की तुम्ही इथे, अ, जागा तुम्ही ग-, क-, एम I D C घ्यावी, त्याच जागेवरती त्या मालकांनी I T कंपनीचे किंवा इंजिनिअरिंग कंपनीचे अशा प्रकारचे जे काही कारखाने असावे त्यांनी तिथे, अ, करावे की ज्याच्यामुळे तिथे रोजगार मिळतील. जर नाहीच ऐकलं तर शासनाला आम्ही आमचं मग संघर्ष समिती काय आहे ते मग बघू काय करायचं ते.
एकोणावीस एप्रिल रोजी झालेल्या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाच्या मतदानाची मतमोजणी पलाडी येथील स्ट्रॉंग रूम परिसरातील सभागृहात उद्या मंगळवार दिनांक चार जून रोजी होणार आहे. मतमोजणीला सकाळी आठ वाजतापासून सुरुवात होणार असून त्या अनुषंगाने भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ निवडणूक निरीक्षक विनय सिंग व सुशांत यांनी रविवारी निवडणूक निर्णय अधिकारी तथा भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्यासह अधीनस्थ यंत्रणांच्या कामाचा आढावा पलाडी येथे जाऊन घेतला.
यावेळी दोन्ही निरीक्षकांनी मतमोजणी परिसराची पाहणी करून नोडल अधिकाऱ्यांची कामांची माहिती घेतली. मतमोजणी प्रक्रियेसाठी दोन हजार कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून त्यात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सर्व नोडल अधिकारी यांच्याकडे अधीनस्थ कर्मचारी, संपर्क व सुरक्षा यंत्रणा तसेच भोजन व्यवस्थेतील कर्मचारी, पार्किंग विषयक व्यवस्था राखणारे कर्मचारी, पोलीस बंदोबस्तातील अधिकारी, कर्मचारी आदींचा समावेश आहे. मतमोजणीच्या दिवशी स्ट्रॉंग रूममधून काढल्या जाणाऱ्या ईव्हीएम बदलणार तर नाही ना, अशी शंका काँग्रेसला आहे. म्हणूनच काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने देशभरातील काँग्रेस कार्यकर्त्यांना सावधान राहण्याची व स्ट्रॉंग रूमवर लक्ष केंद्रित करण्याचे निर्देशन दिल्याची खळबळजनक दावा काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी केला आहे. काँग्रेस आयोग सरकारचा आणि त्याहीपेक्षा जास्त मोदींचा पाठीराखा आहे. निवडणूक आयोगाने गेल्या काही दिवसात अनेक वेळा स्वतःचेच नियम पायदळी तुडवले आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आणि सरकारच्या दबावात असलेल्या प्रशासनाच्या भूमिकेवर आम्हाला शंका असल्याचे नितीन राऊत यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर पराभूत झाल्यानंतर मोदी एवढ्या सोप्यारीत्या सत्ता हस्तांतर करणार नाही, ते काही ना काही गडबड करतील असा खळबळजनक दावाही राऊत यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून mothi batmi समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय पक्षाच्या मान्यतेसाठी दावा करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवार गट लवकरच निवडणूक आयोगाकडे दावा करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गेल्या वर्षी राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेला होता, पण अरुणाचल प्रदेशातील विजयानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा राष्ट्रीय पक्षाच्या दर्जेसाठी दावा करणार आहे. अजित पवार गट लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दावा करणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील बरेच राजकीय समीकरण स्पष्ट होण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालात ठाकरे गट आणि शरद पवार गटाला चांगलंच यश मिळालं तर येणाऱ्या सहा महिन्यातच चांगलीच राजकीय पळापळ होण्याची शक्यता असल्याची चर्चा आहे. असं असलं तरी दुसरीकडे आमदार रवी राणा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते एकत्र येणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे याबाबत चर्चांवर आता महायुतीच्या नेत्यांकडून उघडपणे प्रतिक्रिया दिल्या जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात पाच टप्प्यात घेण्यात आली असून या निवडणुकीची मतमोजणी राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात मंगळवारी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीने होण्याच्या दृष्टीने यंत्रणा सर्व तयारीनिशी सज्ज असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय यांच्या मार्फत देण्यात आली आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघातील मतमोजणी केंद्रावर एकूण चौदा हजार पाचशे सात अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. महाराष्ट्रात एकूण दोनशे एकोणनव्वद हॉलमध्ये चार हजार तीनशे नऊ मतमोजणी टेबलांची व्यवस्था करण्यात आली आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सर्व मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे हे सगळे सोयरे अध्यादेशांची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी चार जूनपासून अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू करणार आहे. जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी जन आक्रोश आंदोलन केले होते. त्यानंतर विविध टप्प्यांमध्ये त्यांनी उपोषणही केली. आता अंतरवाली सराटी येथे चार जूनपासून उपोषण होणार असून येणाऱ्या काही दिवसात पावसाळाही सुरू होणार आहे. त्यामुळे उपोषणस्थळी पत्र्याचा मंडप टाकण्यात आला आहे. शाडू मातीला विरोध नाही, पण प्लॅस्टर ऑफ पॅरिसवरील बंदीची महाराष्ट्रात सरसकट अंमलबजावणी केल्यास गणेश मूर्तिकारांवर बेरोजगारीची वेळ येईल. मोठी आर्थिक उलाढाल करणारा हा उद्योग अडचणीत येईल, तसेच मूर्ती उपलब्ध होणार नाही. त्यामुळे राज्य सरकारने पर्यावरणाचा समतोल राहील व मूर्ती पण उपलब्ध होतील असा व्यवहार्य तोडगा काढावा अशी विनंती करीत मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. पीओपीवर बंदी आल्यानंतर गतवर्षी शासनाने तज्ज्ञांच्या समितींची स्थापना केली. तसेच याही वर्षी गणेश उत्सव आता अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपला आहे. आता मूर्ती कारखान्यांचे काम वेगात सुरू झाले असून सरसकट बंदी घातल्यास हा संपूर्ण व्यवसाय अडचणीत येणार आहे. महाराष्ट्रात महिला आणि मुलींच्या सुरक्षतेचे प्रश्न सातत्याने समोर येत असतात. जळगावमध्ये मुलीची छेड काढण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर संबंधित परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पीडित अल्पवयीन तरुणीची छेड काढणाऱ्या आरोपींना अटक व्हावी आणि त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस ठाण्याबाहेर काही जण आक्रमक झाले. यावेळी दोन गटांमध्ये बाचाबाची झाली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी मध्यस्थी केली. पोलिसांनी अतिशय संवेदनशीलपणे परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला आहे. आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात मान्सून महाराष्ट्रात धडकणार आहे. आजपासून पुढील तीन दिवस तुफान पावसाची शक्यता असण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान कोल्हापूर, सातारा, ahmednagar, बीड आणि जालना भागात वादळी वाऱ्यासह पूर्व मोसमी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान चाळीस ते पन्नास किमी वेगाने वारे वाहण्याचा अंदाजही हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.